धुळ्यात पफ समोसात आढळले किडे, ग्राहकाने केली अन्न औषध प्रशासनाकडे तक्रार. धुळे शहरातील साक्री रोडवरील बालाजी स्वीट इथं समोसामध्ये झुरळ आढळल्याची घटना ताजी असतानाच आता देवपुरातही असाच प्रकार घडलाय. जय हिंद कॉलेजजवळील बेकर बास्केट या शॉपमधून पफ समोसा खरेदी करून ते खाल्ल्यानं गर्भवती महिलेची प्रकृती बिघडली आहे. या महिलेच्या पतीनं पफ समोसाची पाहणी केल्यानंतर त्यात अनेक किडे वळवळताना आढळून आले. या घटनेमुळे जिल्ह्यातील अन्न औषध प्रशासन करतं तरी काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. धुळे शहरातील शेलारवाडी परिसराचे रहिवासी असलेले किरण संजय पाटील यांच्या पत्नी सुनैना पाटील यांनी देवपुरातील जयहिंद कॉलेजजवळ असलेल्या बेकर बास्केट नावाच्या शॉपमधून पफ समोशाची खरेदी केली होती. ते समोसे घरी आणून त्यांनी खाल्ले. त्यानंतर त्यांना उलट्या व जुलाब होऊ लागले. त्यामुळे सुनैना पाटील यांना तातडीनं दवाखान्यात भरती करण्यात आलं. सदरील महिला या 7 महिन्याच्या गरोदर आहेत. त्यांना अधिक त्रास होत असल्यानं त्यांचे पती किरण पाटील यांनी खरेदी केलेले खाद्यपदार्थ तपासले. यावेळी पफ शिळा व चिकट असल्याचं जाणवलं. शिवाय या पफच्या आतमध्ये किडे आढळून आले. पफ खाल्ल्यानेच पत्नीची तब्येत बिघडल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी ते खाद्यपदार्थ घेऊन शॉप मालक पराग पाटील यांना जाब विचारला. मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. गंभीर प्रकार घडलेला असताना शॉप मालकाकडून उडवाउडवीची उत्तर मिळत असल्यानं किरण पाटील यांनी याबाबत अन्न व औषध विभागाकडे लेखी तक्रार केली. भेसळयुक्त व अस्वच्छ खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी किरण पाटील यांनी केली.
ते 6 वाजता इथे आली होती, बेकर्स पॉईंट आहे जैन चौकात. तर तिने 3 पफ घेतले. पफ घेतल्यानंतर घरी आली, घरी पफ खाल्ले तर त्याच्यामध्ये ते चिकट झालेले, म्हणजे एक प्रकारे बाशी भाजी असते ना, ती मध्ये पफमध्ये होती. तिने ते खाल्ले आणि वॉमिटिंग केली. आणि ती 7 महिन्याची प्रेग्नंट, 7वा महिना चालू, प्रेग्नेंट आहे. मी आईच्या भाऊकडे आलो तर याला म्हटलं तुझं नाव का? पराग पाटील. तर हा म्हणे की तो झारखंडचा पोरगा, तसं पोरगा होता नाही. मग मी लागून दाखवलं की हा आहे का तो, तो म्हणे हा नाही आहे. तो देऊन तो म्हणे हा तो झारखंडचा मुलगा इथून चालला गेला. आता एका घंट्यात तो मुलगा चालला गेला इथून. आणि बाशी भाजी. आता याला म्हटलं तुझे पफ दाखव म्हटलं, म्हणजे किती पाहिजे पहिले असं विचारतो, नंतर म्हणतो की पफ संपून गेलेले. याच्या पफ पडलेले आता, पण दाखवत नाही. आता तू बोल काय बोल.
तेच सांगतोय, त्या मुलाकडनं काहीतरी चुकी झाली,
अरे तू बसा बसा
कोणत्या मुलाकडून?
त्याने खराब पफ देऊन दिला
वाचतो ना, दारू पिला रे हा,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
म्हणून म्हणून म्हणून
दारू पिला या.
एक मिनिट. कोणत्या मुलाकडून?
आता एक मिनिट, त्या झारखंडच्या मुलाकडनं जो लाल
कोण झारखंडचा? तुमच्याकडे कामाला
नाव नाव नाव
हो कामाला
आहे का तो?
सांग, नाव सांग,
आहे हो कामाला
तुमच्याकडे कामाला आहे का? हां.
नाव सांग तिथं, नाव सांग, नाव सांग ना.
हो. त्याचं नाव आहे जुनेद.
काय
काय?
ठीक आहे, जुनेद.
जुनेद.
हां
हां
जुने बांड्या छिनालचा
हां, तर त्याचं नाव आहे जुनेद.
हां.
त्याला सुट्टी होती, पण मी त्याला थोडासा वेळ थांबवला होता की बुवा संध्याकाळपर्यंत थांब म्हणून. त्याने घाईघाईमध्ये देऊन दिला तो खराबवाला पफ, त्याच्या लक्षात नाही आलं आणि तो पफ नेमकं यांच्याकडे चालला गेला. विषय तो झाला सर.
एक नाही 3 पब आहे, 3.
एक मिनिट थांब.
हो सर, हो
आता तू काय बोलला थोड्या पूर्वी की 2 दिवसा पहिले तो झारखंडला गेला, त्याने बनवून ठेवलेले होते. आता काय म्हणतोय की तो
2 दिवस पहिले ते
अरे आता 1
एक
बोललो मी.
घंट्यापूर्वी 6 वाजायची गोष्ट आहे.
घंटा पहिले होतो.
6 वाजता त्यांनी कप दिले. आता मी आलो 1 घंट्यानंतर 7 वाजता आलेलो आहे.
नाही नाही, 2 तास पहिले.
तुला व्हिडिओ दाखव का वापस? काय बोलला तू?
हो,
पहिले काय बोलला त्याचा?
तू काय बोलला अगोदर? 2 दिवसानंतर पहिले चालला गेला. आता काय म्हणतो? 2 तासानंतर, 2 तासा अगोदर निघून गेला.
अरे मी काय म्हणतोय, आता घड्याळाची वाजता आहे, ऐका एक मिनिट, आता घड्याळाची वाजता 7:30.
तू आता खोटं बोलला.
दाखवून द्या, दाखवून द्या, बघून घ्या तुम्ही व्हिडिओ बघून घ्या.
याच्याकडे आलो, ऐकून घे नीलू, याच्यामध्ये वाजता आहे 7:30. त्याच्याकडे घड्याळ पण असेल, दाखव घड्याळ, दाखव एक मिनिट.
मी कशाला हे करू? नाही नाही, ते बंद आहे, Switch off.
मग.
Loknayak news.